ही पहा निसर्गाची किमया. बघा, एकदम जवळ दिसते, एकदम जवळ, एवढं जवळ आहे हे इंद्रधनुष्य रेनबो. बघा केवढा जवळ वाढतो एकदम. आणि व्हिडिओपेक्षा व्हिडिओपेक्षा स्वतः नजरेनं पाहणे फार वेगळा अनुभव आहे भाई, फार फार विचित्र अनुभव आहे. आणि असं वाटतं बस एकदम हातावर आहे आपल्या, एकदम जवळ आहे. बघा केवढा मोठा रेनबो आला. अशी दृश्य कोकणात फार बघायला मिळतात हा. खरोखर भाई, माझं नशीब तर जबरदस्त आहे की मी कोकणात आहे आणि हे स्वतः अनुभवतोय. तुम्ही अनुभवा. बघा केवढ्या जवळ वाटतंय. वाव, जबरदस्त. म्हणून मी म्हणतो ना, विलक्षण कोकण, पाऊस आणि उन्हाचा खेळ. वाव.